देणारी बातमी आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण की आता लाडक्या बहिणींना वाटत होतं की या हप्त्याला आता खूपच अजून उशीर होत जातो काय की, मात्र नाही. आता तुम्हाला डबल हप्ता म्हणजे दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये तुमच्या खात्यावरती आता पाहायला मिळणार आहेत. होय, आता सरकारने दोन्ही हप्त्याची घोषणा केलेली आहे. आता ज्यांना जूनचा मिळाला नसेल त्यांना जूनचा मिळणार आहे व आता जूनचा ज्यांना मिळाला त्यांना आता जुलैचा हप्ता थेट बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आता सरकारकडून सुरू होत आहे. मात्र आता या दोन्ही हप्त्याचे पैसे सर्वात आधी कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये जमा होत आहेत त्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे, त्यांची नावे पुढे सांगणार आहे. त्या जिल्ह्यांची नावे बघण्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज लाडकी बहीण योजनेसंदर्भातील बातमी पाहायला मिळत नाहीये. तसेच प्रत्येकाने जिल्हा आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा जर कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी आपण देणार आहोत. तर आता इकडे बघा, तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला नसेल तर जूनचा मिळून जाईल, लगेच जुलैचा हप्ता देखील वाटप केला जाणार आहे. मात्र हे हप्ते आता 12 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पाहायला मिळणार आहेत. 1500 जूनचा हप्ता व जुलैचा 1500 अशी 3000 रुपये ही रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे. आता जूनचा जर वाटप झाला असेल तर लगेच तुम्हाला जुलैचा हप्ता हा मिळू शकतो. मात्र त्यासाठी आता एक काम देखील करून ठेवायचं आहे, अन्यथा जुलैचा हप्ता लगेच मिळायचा नाही, मग खूप उशीर होईल. त्यासाठी कोणतं काम करायचं ते पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त 2 मिनिटं वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. जे कोणी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघतील त्यांचा 100% फायदा होणार आहे. त्यांचं नाव पहिल्या यादीत येईल व त्यांना दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये खात्यामध्ये दिसतील. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आपण सांगणार आहोत व कोणत्या जिल्ह्यात आधी हप्ता मिळणार आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील आता आपण पाहणार आहोत. तर तुमच्या जिल्ह्याचं नाव यामध्ये आहे का नाही ते बघण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर चला पाहूयात. तर बघू शकता आता कसलीही काळजी करू नका म्हणून सांगितलं आहे. आता फक्त तुमचे काम बाजूला ठेवून व्हिडिओ थोडे वेळ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे, काळजी करू नका. आता तुम्हाला जूनचा हप्ता तर मिळत आहे, ज्यांना मिळाला नाही त्यांना मिळून जाईल. मात्र आता सरकारने जुलैच्या हप्त्याची देखील तयारी पूर्णपणे केलेली आहे. आता सर्वांना जूनच्या हप्त्याची 1500, जुलैच्या हप्त्याची 1500 रुपये अशी रक्कम मिळणार आहे. मात्र दोन्ही हप्त्याचे पैसे सोबत पाहिजे असतील म्हणजे जुलैचा पण हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी काम करायचं आहे. ते काम पूर्ण केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील. ते कोणतं काम आहे पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. यामध्ये बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता जुलै हप्त्याची देखील खुशखबर आलेली आहे. या ठिकाणी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे 12 जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. या 12 जिल्ह्यात सर्वात आधी ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. आता दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडून आनंदाची बातमी आलेली आहे. आता कसलाही उशीर नाहीये. आता हप्ता जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये येत आहे. तुम्हाला आता मेसेज देखील येणार आहेत. तुम्हाला मेसेजमध्ये लिहिलेलं असेल लाडकी बहीण योजना क्रेडिट your account 1500 व अजून एक मेसेज येईल त्यामध्ये देखील लाडकी बहीण योजना क्रेडिटवर 1500 म्हणजे टोटल 3000 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती दिसणार आहे व टोटल 3000 रुपये जसे तुमच्या बँक खात्यावरती दिसतील तुम्हाला लगेच समजून जायचं आहे की लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते हे आपल्याला मिळालेले आहेत. तर आता नेमके कोणत्या 12 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, कोणत्या 12 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत, तर आता त्या जिल्ह्यांची यादी आपण बघूया. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता आपण जिल्ह्यांची नावे पाहणार आहोत. या ठिकाणी बघू शकता आता हप्ता तर येतोय, आला नसेल तर 24 तासाच्या आत तुम्हाला मिळून जाईल व जुलैचा हप्ता लगेच कोणत्याही क्षणी तुम्हाला मिळणार सुरू केला जाणार आहे. या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार आता बघू शकता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. आता यामध्ये सरकारने 3 विभागातील जिल्हे निवडले आहेत, म्हणजे आता सरकारने एका विभागातले नाही तर तब्बल 3 विभागातले जिल्हे निवडलेले असून त्या तिन्ही विभागातल्या जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा हा वाटप केला जाणार आहे. यामध्ये इकडे जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. तर बघा दिलेल्या माहितीनुसार 12 नव्हे तर आता 18 ते 19 जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता हा जमा केला जाईल, म्हणजे आता मिळून जाईल. यामध्ये आता जिल्ह्यांची यादी आपण बघतच आहोत. यामध्ये 2 हप्त्याची 3000 रुपये अशी रक्कम तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे पेपरमध्ये देखील काल बातमी आलेली होती की लाडक्या बहिणींना 1500 नाही तर तब्बल डायरेक्ट 1500 ऐवजी 3000 रुपये अशी रक्कम ही सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. ही एक आनंदाची दिलासा देणारी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये बघू शकता आता पहिला जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. तर चला आता कोणकोणते जिल्हे आहेत त्यांची नावे तुम्हाला वाचून दाखवतो. तर यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक. आता नाशिक जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये. नाशिक जिल्ह्यात आता पहिला टप्पा हा सुरू करण्यात येणार असून यामध्ये दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आता दिसणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर कोणत्याही क्षणी आता मेसेज येणार आहेत. जर पहिला हप्ता मिळाला असेल तर काळजी करू नका, जुलैचा 13वा हप्ता हा देखील तुम्हाला मिळणार आहे. 12वा प्लस 13वा, इकडे बघा 12वा प्लस 13वा हप्ता जर केला या दोन्ही हप्त्याची किती 1500 1500 टोटल किती रुपये होतात हे 3000 रुपये. अशी 3000 रुपयांची रक्कम तुम्हाला दिसेल. क्रेडिट your account 3000 रुपये किंवा 1500 रुपये सुरुवातीला मेसेज दिसेल व अजून एक 1500 रुपयांचा मेसेज येईल व ही 3000 रुपयांची रक्कम नाशिक जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये आता जमा केली जाणार आहे. अशा प्रकारचे मेसेज आले की समजून जायचं की आपल्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते हे सरकारकडून जमा करण्यात आलेले आहेत, सरकारकडून आपल्याला हप्ते मिळालेले आहेत असं तुम्ही डायरेक्ट आता समजून जाऊ शकता. यामध्ये इकडे बघा आता पहिला जिल्हा तर नाशिक झालं व या ठिकाणी 830 रुपये गॅस सिलेंडर योजनेचा देखील हप्ता मिळणार आहे. मग तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे पैसे पाहिजेत का? मग तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा देखील लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी फक्त छोटंसं काम करून घ्यावं लागेल. ते कोणतं काम आहे ते पुढे तर आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत चला. यामध्ये बघा आता पुढचा जिल्हा कोणता आहे व अजून कोणत्या जिल्ह्यात दोन्ही हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात.
तर यामध्ये बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पुढचा जिल्हा म्हणजे बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. 1500 प्लस 1500 अशी रक्कम मिळणार आहे. म्हणजे दोन्ही हप्त्याचे 1500 टोटल 3000 रुपये हे बीड जिल्ह्यात देखील आता जमा केले जाणार आहेत. कोणत्या क्षणी तुम्हाला मेसेज येतील, पैसे जमा केले जातील. मोबाईलच्या मेसेजकडे देखील लक्ष ठेवा. जसा मेसेज येईल तसे पैसे आले म्हणून समजा तुम्ही बँकेत जाऊन डायरेक्ट हे पैसे आणू शकता. आता बीड जिल्ह्यातील माता भगिनींना एक चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये 1500 प्लस 1500 टोटल 3000 रुपये अशी रक्कम माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता हे वाटप पाहायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात हे सरकारकडून आता वाटप लाडक्या बहिणीसाठी दिसून येत आहे. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सर्व काही प्रतीक्षाही आता तुमची संपल्यामध्ये जमा आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुम्हाला आता सरकारने नवीन योजना आणलेली आहे, 40,000 रुपये देखील मिळणार आहे. तर या योजनेचा लाभ सर्व लाडक्या बहिणींना घेता येणार आहे. महाराष्ट्रभरातील सर्व लाडक्या बहिणींना हे 40,000 रुपये मिळवता येणार आहेत. हे सरकारने तुमच्यासाठी आता कर्ज देण्याचं ठरवलेलं आहे व हे कर्ज तुम्हाला पुन्हा परत देण्याची गरज नाही. डायरेक्ट लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता येतो तो हप्ता तुम्हाला मिळण्याऐवजी जोपर्यंत हे कर्ज फिटत नाही तोपर्यंत बँकांकडे जाईल. कर्ज फिटल्यानंतर पुन्हा परत लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला मिळत जाईल. त्यामुळे जरी हे 40,000 रुपये घेतले तरी तुम्हाला चिंता करायची नाही. हे ऑटोमॅटिक लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याने हे पैसे तुमचे जे आहेत ते तिकडे बँकेमध्ये जमा होऊन जातील, तुम्हाला परत देण्याची गरज पडणार नाहीये. तसेच आता हे 40,000 रुपये नेमके कसे मिळवायचे असा प्रश्न असेल व अजून गॅस सिलेंडरचे पैसे कसे मिळवायचे असा देखील तुमच्या मनात प्रश्न असेल व आपलं नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे, म्हणजे तुमचं नाव जर पहिल्या यादीत आलं तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे मिळतील. मग त्यासाठी देखील काय करायचे असे 2 ते 3 प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत. आता त्याचं उत्तर आपण देणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर पहिल्या यादीत पण तुमचं नाव येईल व पहिल्या यादीत नाव आलं की तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे 100% मिळणारच आहेत. मात्र त्यासाठी कोणते काम करायचे ते पुढे बघणार आहोत. गॅस सिलेंडरचा देखील हप्ता मिळवण्यासाठी पुढे कोणतं काम करायचे ते देखील आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 2 ते 2.5 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, फक्त लक्ष देऊन बघायचा आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे पुढील जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार सरकारने या ठिकाणी स्पष्ट सांगितलं आहे की आम्ही 3 विभागातले जिल्हे हे निवडलेले आहेत. म्हणजे आता साहजिकच महाराष्ट्रामध्ये बरेच विभाग आहेत, त्यातील 3 विभाग सरकारने घेतलेले आहेत. यामध्ये विचार जर केला तर लक्ष देऊन बघा, 18 ते 19 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. म्हणजे 10-15 जिल्ह्यात नाही तर डायरेक्ट 18-19 जिल्ह्यात दोन्ही हप्त्याचे पैसे लगेच आता कोणत्या क्षणी जमा होऊ शकतात अशी माहिती पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर आता दोन्ही हप्त्याचे पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकार देत आहे. सरकारने सांगितलं आहे की दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला पाहिजे असतील तर ते काम प्रत्येकाने करायचं आहे. छोटंसंच काम आहे, मात्र ते पूर्ण करावं लागेल, अन्यथा जुलैचा हप्ता मिळणार नाही व जूनचा देखील एखाद्या वेळेस तुमचा हप्ता बंद राहू शकतो. मात्र त्यासाठी तेवढं काम पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. जर ते काम तुम्ही पूर्ण केलं नाही तर तुमचा हप्ता हा बंद राहू शकतो. मग त्यासाठी आता नेमकं कोणतं काम करायचं आहे की जूनचा हप्ता जमा होईल व जुलैचा हप्ता देखील हा पूर्णपणे आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. मग लाडक्या बहिणींनो लक्ष देऊन बघा, आता बऱ्याच जणांना जूनचा हप्ता मिळाला असला तरी काही जणांना मिळाला नसेलच. मग आता हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला ते काम करायचं आहेच. तसेच जुलैचा हप्ता देखील आता मिळणार आहे. जुलैचा हप्ता देखील मिळवण्यासाठी तेवढं काम सर्वांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. आता ते कोणतं काम आहे राहिलेल्या शेवटच्या मिनिटामध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता इथून पुढे कसाही व्हिडिओ कट करू नका. आता फक्त तुमचं काम थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा व राहिलेला 1.5 मिनिटाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तर चला आता सर्व काय आपण पाहूयात. तर आता बघा, आपण जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे. जिल्ह्यांची यादी बघण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. मात्र त्यापूर्वी हप्ता मिळवण्यासाठी कोणती दोन कामे आहेत ती करून ठेवणं गरजेचं आहे, ते तुम्हाला लगेच सांगून टाकतो. यामध्ये जर विचार केला तर लाडक्या बहिणींनो, आता लाडकी बहीण योजनेला आता 1 वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे सरकार एक नवीन गिफ्ट तर तुम्हाला देणारच आहे. मात्र ते गिफ्ट काय आहे, किती रुपये तुम्हाला मिळू शकतात ते पुढे पाहायला मिळेलच. मात्र एकंदरीत जर विचार केला तर माता भगिनींनो, तुमच्यासाठी सरकारने एक अर्जंट सूचना दिलेली आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार इकडे बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार डायरेक्ट सांगितलं आहे, जर हप्ता पाहिजे असेल तर ही दोन कामे पूर्ण लागतील. जर ही दोन कामे पूर्ण नसेल तर तुमचा हप्ता बंदच राहील, तुम्हाला हप्ता मिळणार नाही. हे काम प्रत्येक व्यक्तीला आता करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल आतापर्यंत हप्ते ऑटोमॅटिक आले, आम्हाला काही काम करण्याची गरज पडली नाही, मग हा पण हप्ता जमा होईल, मात्र असं होणार नाही. मग यासाठी आता पहिलं काम कोणतं करायचं आहे ते सांगतो, दुसरं काम नंतर आपण पुढे बघूयात. तर पहिलं काम करायचं आहे eKYCचं. आता eKYC ज्यांची असेल त्यांनी करायची गरज नाही, मात्र ज्यांनी eKYC केली नसेल अशांनी आता eKYC करायची आहे. eKYC करणं हे खूप गरजेचं आहे. eKYC जर केली नाही तर तुमचा हप्ता हा बंद राहील, तुम्हाला हप्ता मिळणार नाहीये. त्यासाठी एवढं काम करायचं आहे. आता राहिलेलं काम कोणतं आहे ते पुढे बघणार आहोत. आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो, जेणेकरून जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तरच 2 हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत, अन्यथा जुलैचा हप्ता लगेच मिळणार नाही. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करावं लागणार ते आता पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जिल्ह्यांची यादी बघूयात, कोणत्या जिल्ह्यात हप्ता जमा होत आहे. आता राहिलेला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा सर्वात मोठा फायदा होणार आहे. तर चला आता जिल्ह्यांच्या याद्या आपण बघूयात. आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर जर विचार केला तर आपण मराठवाडा विभागातील एक जिल्हा पाहिला, तो म्हणजे बीड जिल्हा. आता बीड जिल्ह्यामध्ये तर चांगली आता जमा केली जाणारच आहे. तर चला पुढचा कोणता जिल्हा आहे आपण बघूयात.